संपूर्ण राज्यात चंदगडी शिमगा उत्सवाला एक वेगळं महत्त्व आहे. पारंपरिक शिगमा उत्सव साजरा करताना चंदगडी लोकसंस्कृतीची कला जपत सामाजिक एकोप्याचा प्रयत्न होळी सणाला केला जातो. चंदगड शहरात पाडव्याच्या आदल्या दिवशीपर्यंत शिगमोत्सव सुरू असतो, तर चंदगड शहर वगळता तालुक्यातील अन्य गावात रंगपंचमी दिवशी शिगमा उत्सवाची सांगता केली जाते. आता चंदगडचा शिगमोत्सव आणि लोककलांचा समावेश महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक धोरणामध्ये करण्यात आलाय. त्याचा फायदा चंदगड तालुक्यातील लोककलावंतांना होणार आहे. चंदगड तालुक्यात शिमगा हा उत्सव प्रत्येक गावागावात अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. यंदाही हा सण अत्यंत जोमात चंदगडवासियांनी साजरा केला. चंदगड तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये आनंद आणि उत्साहाला उधाण आणत नात्यातील प्रेमाची गोडी वाढवणारी होळी, धुलीवंदन, रंगपंचमी अशा परंपरातून सणांची संस्कृती जपली, तर विविध सोंग काढून आनंद उत्सवाची उधळण करताना बच्चे कंपनीसह तरुणांनीही नृत्याविष्कार सादर केला. चंदगड तालुक्याच्या पश्चिम भागातील चंदगड, कोकरे, उमगाव, जांभरे, हेरे, पाटणे, नांदवडे, कानूर, पुंदा या भागात मोठ्या प्रमाणात होळी सण साजरा केला जातो. तसंच शिमगोत्सवामध्ये 7 दिवस, 15 दिवस आणि 21 दिवस वेगवेगळ्या प्रकारच्या लोककला आणि सोंगं सादर केली जातात. पाडव्याच्या आदल्या दिवशी वाघ्या मुरळीच्या सोंगानं या उत्सवाची सांगता मांडवात केली जाते. देव मानकरी यांच्या हस्ते शिपण्याचं पाणी वाटप केल्यानंतर रंगपंचमीची सुरुवात करून या होळी कार्यक्रमाची सांगता होते. कोकणप्रमाणेच Kolhapur जिल्ह्यातील चंदगड, आजरा तालुक्यामध्ये शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरम्यान या लोककलेचं संवर्धन आणि जतन होण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक धोरण समितीनं पावलं उचलली आहेत. चंदगड तालुक्यातील शिमगोत्सव, सोंग, लोककला प्रकार, नमन, खेळे, रोबोट यासारख्या कलाप्रकारांचा समावेश सांस्कृतिक धोरणात करून त्यासाठी शासनाच्या वतीनं विशेष तरतूद करण्याची सूचना केली आहे. त्याचा फायदा चंदगड तालुक्यातील लोककलावंतांना होणार आहे. याबाबतची माहिती महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक धोरण लोककला उपसमितीचे सदस्य दौलतराव कांबळे यांनी दिली.